बिगर तोंड दिसता येणार आहे तुझ्याकडे.
हा.
बिगर तोंड दिसता येणार आहे तुझ्याकडे.
राहुल राहुल गुलाटी एकच नंबर दिसायला.
कोण दिसतो तुम्हाला?
दिसतंय. बिगर तोंड दिसता येणार आहे तुझ्याकडे.
हा.
बिगर तोंड दिसता येणार आहे तुझ्याकडे.
राहुल राहुल गुलाटी एकच नंबर दिसायला.
नवीन व्यापारी आहे ती.
हा, नवीन व्यापारी.
नंबर एक.
चांगली लाईन सोडून ह्या नादी लागला.
हा.
क्वालिटी आणि क्वांटिटी म्हण की.
काय बी करायचं हो.
ए रावल्या, क्वालिटी आणि क्वांटिटी बघा म्हणा कशी नंबर एक आहे.
हा, क्वालिटी आणि क्वांटिटी खायची असेल तर तिकडे यायचं.
आणि काय आड दुकानचे मालक.
नाही, गाडी मालक हो.
आड दुकान बी आहे की.
आड दुकान पण आहे, पण गाडी मालक आहे ती.
आड दुकान आहे, इथं दुकान आहे ऊसाचं.
सगळं करावं लागतंय.
आड कुठं नाही मला आड माहिती द्या म्हणून सांगा.
झाला का लावायचं?
बघा किती लावायचं.
वाटाणे, शेंग, बटाटा, गाजर आणि मिरच्या. राहुल गाडवीनी माळ्याचा व्यापार चालू केलाय. तीन चार वस्तू घेऊन आले तर मुरुड मुरुडच्या बाजारामध्ये. आठवडा बाजार आहे मुरुडचा. आता बुधवार. मिरच्या आपण घेऊन आले तर मिरच्या सोडायला लागले. गाजर, बटाटे, वाटाणे ते चवळ्यावर टाकले तर तर मिरच्या सोडायला लागले. सुटा ना का कापाय चावी नाही कर रे तू. बॅग समधी करून टाक बघ. बस कर उलट खाली पडते. ओके.
महाग सरकून जरा पुढे लावा का सांगा. महाग सरकून पुढे लावा का सांगा.
समजा चवळ्यावर टाकून झाले. अर्ध पोत वाटाणा टाकलाय, अर्ध पोत गाजर टाकले, एक पोत बटाटा काटा ते आणलाय. आज मुरुडचा बाजार आहे बुधवार. पहिल्यांदाच व्यापार चालू केलाय आज.